chamorshi तालुक्यातील ashti येथील पोलीस ठाण्याच्या पोलीस पथकाने दारूची तस्करी करीत असलेल्या वाहनासह 5,86,400 रुपयाचा मुद्देमाल जप्त केल्याची घटना ठाकरी येथे आज 29 जुलै रोजी सकाळी 9 ते 10 वाजताच्या सुमारास घडली. या प्रकरणी 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. सत्यवान नागुलवार वय 32, संजय मंडल वय 37 राहणार ashti व दुशांत कारकुरवार वय 22 राहणार ठाकरी अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. ashti पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार ठाकरी परिसरात दारूची तस्करी होणार असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी ठाकरी शेत शिवारात सापळा रचून डस्टर कार व 86,400 रुपयाची daru असा एकूण 5,86,400 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली आहे. आरोपीवर मुंबई दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तिन्ही आरोपींना आज न्यायालयात दाखल करण्यात येणार आहे. सदर कारवाई पोलीस निरीक्षक दीपक लुकडे, पोलीस उपनिरीक्षक नितेश गोहणे, पोलीस उपनिरीक्षक विजय जगदाळे, संघरक्षित फुलझेले, प्रमोद मडावी, विनोद गौरकार, इंदल राठोड, सपना आदींनी केली. गणेश शिंगाळे, जय विदर्भ न्यूज, ashti.